कहो दिल से ओमराजे फिर से.
ओमराजे फिर से. तर काय तुम्ही दादांची जी व्यक्तिगत शैली आहे, मी पण एक दोन वेळेस त्यांना भेटलो आहे, ते एकदम साधारण राहणीमान, सगळ्यांशी बोलणं म्हणजे आपुलकीनं बोलणं, जवळीकता, फोन उचलणं, कोणीही फोन केला तरी फोन उचलणं. पण आता असे आरोप पण होते त्यांच्यावर की बाबा फक्त फोन उचलणं, जाग टॉमी देणं, हे म्हणजे काय खासदाराचं काम आहे का? खासदाराचं काम म्हणजे काय असतं?
अगदी बरोबर.
लोकसभेत प्रखर मुद्दे मांडणे.
हो,
धाराशिव जिल्ह्याचा पाण्याचा प्रश्न आहे, 21 TMC पाणी मंजूर असून सुद्धा आपलं पाणी आपल्याला मिळालं नाही, त्यासाठी संघर्ष करणे, वेगवेगळे मोठे मोठे बांधकाम आणणे, मोठमोठ्या कंपन्या उद्योगधंदेसाठी लोकसभेत आवाज उठवणे, तर असा आरोप केला जातो.
बरोबर. मिळत नाही. हा,
तर काय म्हणाल याच्याबद्दल, काय म्हणाल?
हे बघ, एकनाथ शिंदे साहेब, अशोक चव्हाण साहेब आणि अजितदादा पवार ह्यांना गरज काय होती माहिती आहे का, की ह्यांनी अगोदर जे काही भ्रष्टाचार मी म्हणले या गोष्टीला, त्यांनी जो काही भ्रष्टाचार केलेला आहे ना, तो भ्रष्टाचार लपवण्यासाठी त्यांनी आज bjpला साथ दिलेली आहे. एक bjpनं महाराष्ट्रातल्या किंवा भारतातल्या नेत्यांची एक अशी गत करून ठेवलेली आहे, चुप बैठने तो कान काटूंगा.
नमस्कार, सोशल युवा पुढारी युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर स्वागत. मी मतीन पटेल. आता आज आपण धाराशिव शहरात, मुख्य शहरात आपण आलो आहोत. तर आपल्यासोबत आज ॲडव्होकेट राकेश पवार जे आहेत. सर, तुमच्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमचा एक छोटासा परिचय आमच्या दर्शकांसाठी सांगा, त्यानंतर आपण मुलाखतीला सुरुवात करूयात.
धन्यवाद. मी ॲडव्होकेट राकेश जगन्नाथ पवार, राहणार धाराशिव. मी 2017 पासून छावा संघटनेचा जिल्हाध्यक्ष म्हणून कार्यरत आहे. त्याचबरोबर मी वेगवेगळ्या सामाजिक उपक्रम सुद्धा घेतो आणि आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो म्हणून आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो, त्यामुळं आपण समाजासाठी काहीतरी काम केलं पाहिजे हा मुख्य उद्देश ठेवून मी काम करत असतो समाजासाठी.
एकूणच तुम्ही ॲडव्होकेट आहात, तुमचा एक फार्मसीचाही व्यवसाय आहे. नेमकं वेगवेगळ्या क्षेत्रात म्हणजे तुम्ही वकिली केली, त्याबरोबर फार्मसीची डिग्री तुमच्या इथे, हे कसं आहे हा समीकरण?
<laughs> हे समीकरण म्हणजे सर कसं आहे की मी कोरोना काळामध्ये, कोरोना काळ जो आला, कोरोना जो आला, तर कोरोनानं भरपूर काही शिकवलं आपल्या सर्वांना. त्यातला एक छोटासा मी तर त्याला धडा म्हणेन कोरोनाने शिकवलेला आपल्याला. तो धडा म्हणजे असं की कुठलाही उद्योग असू द्या, किती छोट्यातला छोटा उद्योग असू द्या, मोठ्यातला मोठा उद्योग राहू द्या, सगळे उद्योग शांत झालेले होते, सर्व उद्योग बंद पडलेले होते कोरोना काळामध्ये. मग मी त्यावेळेस एक विचार केला की आपण 1 कोटीचा एक बिझनेस चालू करण्यापेक्षा 30-30 लाखाचे 3 बिझनेस चालू करायचे. बरोबर आहे. म्हणजे ॲट ए टाइम 1 कोटीचा बिझनेस पूर्ण संपुष्टात येण्यापेक्षा 30-30 लाखाचे आपण 3 बिझनेस जर चालू केले तर त्याच्यामध्ये एक बिझनेस जर आपला लॉसमध्ये आला तर तो दुसरा बिझनेस आपल्याला तारू शकतो, दुसरा बिझनेस लॉसमध्ये आला तर तो तिसरा बिझनेस आपल्याला तारू शकतो. त्यामुळं मी वेगवेगळ्या सेक्टरमध्ये काम करतो सर.
एकूणच तुम्ही छावा संघटनेत काम करता. छावा संघटनेत एकूणच विचारधारा काय आहे? म्हणजे छावा संघटनेचे एकूण उद्दिष्टे काय आहेत?
बरोबर. छावा संघटनेचं मुख्य उद्दिष्ट म्हणजे सर मराठा आरक्षण, त्याचबरोबर मुस्लिम आरक्षण, त्याचबरोबर की दलित समाजावरती जिथे कुठे अन्याय होतोय त्या अन्यायाला वाचा फोडणे, त्याचबरोबर जे महाराष्ट्रामध्ये सुशिक्षित बेरोजगार युवक आहेत त्या युवकांना कुठे ना कुठेतरी एक व्यवसायाची संधी मिळाली पाहिजे, त्याचबरोबर व्यवसायाची संधी मिळून कुठं ना कुठेतरी नोकरी मिळाली पाहिजे.
हम्म. हम्म.
हा मुख्य उद्देश आमच्या छावा संघटनेचा आहे.
तर आता संघटनेच्या माध्यमातून जिल्ह्याभरात कसं काम चालू आहे तुमच्या अध्यक्षस्थानाखाली?
हा सर, मी 2017 पासून छावा संघटनेचं काम करतोय. तर त्यामध्ये मी 8 मार्च महिला दिन असतो, त्या महिला दिनाच्या दिवशी मी ज्या काही महिला आहेत की उच्च पदावरती काम करतात त्या महिलांचा मी सत्कार केलेला आहे. माझ्या छावा संघटनेची शहर शाखा, तालुका शाखा, जिल्हा शाखा, मी सर्व कार्यकर्ते एकत्र घेऊन मी महिलांचा सत्कार केलेला आहे. त्याचबरोबर आपल्या धाराशिवमध्ये महिला हॉस्पिटल आहे, लेडीज हॉस्पिटल. त्या लेडीज हॉस्पिटलमध्ये ज्या मुली जन्माला आल्या आहेत 8 मार्चच्या दिवशी, त्या 8 मार्चच्या दिवशी ज्या मुली जन्माला आलेल्या आहेत त्या मुलींच्या आईचा, त्या मुलींच्या मातांचा मी पुष्पगुच्छ देऊन सत्कार त्या दिवशी केलेला आहे.
हम्म.
त्याचबरोबर जिथे कुठे धाराशिव शहरामध्ये रोड खराब आहेत किंवा कसं आहे की मुख्य दळणवळणाचा मुख्य मार्ग जो आहे तो रस्ता आहे, रोड आहे, जर तोच व्यवस्थित नसेल तर ते मुख्य दळणवळण मुख्य राहणारच नाही असं मला वाटतं. त्यामुळे मी रस्त्यांच्या बाबतीत असेल, नाल्यांच्या बाबतीत असेल,
म्हणजे आंदोलित असता याबद्दल वाचा फोडता या प्रश्नांना एकूणच.
हा त्याचबरोबर तुम्ही पाहू शकता इथं की जिल्ह्यामध्ये अवैध धंदे जे आहेत ते अवैध धंदे बंद करा. त्याच्यानंतर विद्यापीठाच्या ज्या परीक्षा झालेल्या होत्या त्या परीक्षेमध्ये बरेचसे विद्यापीठ आहेत की त्या विद्यापीठामध्ये जे नापास झालेले विद्यार्थी आहेत त्यांना पास केलं गेलं आणि जे पास झालेले विद्यार्थी आहेत त्यांना नापास केलं गेलं. मग ते मार्कशीट आल्यानंतर लक्षात आल्यानंतर परत मी विद्यापीठाच्या कुलगुरूंना बोलणं असेल किंवा छावा संघटनेच्या वतीने त्यांना निवेदन दिलं असेल किंवा विनंती असेल आणि ते सुद्धा नाही ऐकलं तर मग शेवटी आंदोलन असेल, ह्या सुद्धा गोष्टी मी केलेल्या आहेत.
मग एकूणच आपला धाराशिव जिल्हा दारिद्र्य रेषेत आहे, खाली आहे, गरिबीत आहे. तर तुम्हाला काय बदलाव काय अपेक्षित आहे इथल्या नेत्यांकडून? इथल्या मंत्री पण, इथून मंत्री पण गेलेत, आमदार खासदार आज आहेत, तर त्यांच्याकडून काय अपेक्षा करता की बाबा जिल्ह्यात हे बदलाव, मुख्य बदलाव काय तुम्हाला वाटत असेल की हे तर निदान कमीत कमी हे तर व्हायलाच हवं?
बरोबर. कसं सर की आज आपण पुणे आणि मुंबईकडे जर गेलो ना तर मराठवाड्यातला टक्का तिथे जास्त आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे मराठवाड्यातले बरेचसे विद्यार्थी इथून गेलेत आणि तिथं जाऊन सेटल झालेले आहेत. आता आपल्या इकडे लातूर असेल, धाराशिव असेल, बीड असेल किंवा बार्शी तालुका जवळपास ऑलमोस्ट म्हणजे सोलापूर वगैरे असेल, आपल्याला इकडल्या एरियामध्ये पाणी कमी आहे. तर मला असं वाटतं की IT company, information technology ज्या कंपनी आहेत त्या कंपनीला पाण्याची कुठेच गरज नाही.
गरज.
तर त्या IT company कमीत कमी आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये आल्या पाहिजे, सोलापूर जिल्ह्यामध्ये आल्या पाहिजे. I think मला असं वाटतं की सोलापूरमध्ये एक IT company आलेली आहे, अशा उद्घाटन झालेलं आहे.
आलेले आहे, उद्घाटन झालेलं आहे त्याचं अजून.
त्याच्यानंतर एक फार्मसी फील्ड मधली एक कंपनी आहे, त्यानंतर कठारेंची मिल आहे. त्या पद्धतीने एक छोटासा उद्योग आपण एक, ठीक आहे, MIDC खूप मोठी उभारणं शक्य नसेल इथं, तर कमीत कमी एक IT park तरी आपण चालू करू शकतो इथं धाराशिवमध्ये. आणि इथल्या स्थानिक जे बेरोजगार, सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांना एक कुठं ना कुठेतरी रोजगाराची संधी उपलब्ध होईल. त्यामुळे IT park उभारलं गेलं पाहिजे असं मला वाटतं.
तर एकूणच तुमचा राजकारणाशी संबंध आहे. एकूणच मी इथं बघितलं ओमदादासमोर तुमचे बरेचसे फोटो आहेत, लोकसभेची निवडणूक आहे, ओमदादा स्वतः उमेदवार आहेत. त्यांचा तुमचा तुम्ही मागे मला चर्चा सांगितलं 2007 पासून तुम्ही ओमदादासोबत राहता, त्यांचं काम अगदी जवळून पाहिलं आहे. काय वाटतं ओमदादांचं एकूणच तुमचं इथलं स्थानिक वातावरण काय म्हणतंय?
सध्याला लोकसभेच्या अनुषंगानं जर पाहायला गेलं तर वातावरण जे आहे ते वातावरण खूप ढवळलेलं आहे. म्हणजे की महाराष्ट्रामध्ये किंवा राजकारणाने एवढी खालची पातळी गाठल असं कधीच वाटलं नव्हतं, जे की झालंय महाराष्ट्रामध्ये. कधीच आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये एवढ्या गलिच्छ प्रकारचं राजकारण होईल असं कुठल्या दिल्ली ते गल्ली, म्हणजे गल्ली ते दिल्ली पासूनच्या कुठल्याच कार्यकर्त्यांना सुद्धा विचार केला नव्हता, ती महाराष्ट्रात घडून गेलंय. प्रत्येक पक्षामध्ये दोन गट झालेले आहेत.
दोन गट झाले.
शिवसेनेमध्ये तीच परिस्थिती आहे, Congress मध्ये तीच परिस्थिती आहे, राष्ट्रवादीमध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे. तर एवढ्या गलिच्छ पद्धतीचं राजकारण महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे. आणि मला वाटतं की एवढ्या गलिच्छ पद्धतीचं राजकारण कुणी केलंय किंवा कुठल्या पक्षाने केलंय हे पूर्ण संबंध महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे. आणि मला असं वाटतं की येत्या निवडणुकीमध्ये त्याच पक्षाला, मी पक्षाचं नाव घेतलेलं नाही, परंतु त्याच पक्षाला महाराष्ट्रात काय स्थान द्यायचं ही जनता ठरवेल.
जनता ठरवेल. नाही, तुम्ही ओमराजेबद्दल काय म्हणाल? त्यांचा इथल्या धाराशिव लोकसभेचे आता उमेदवार आहेत, इथलं तुमचं स्थानिक लोकांशी तुमची चर्चा असेल, रोज चर्चा असेल, तर काय वाटतं तुमच्या ज्या चर्चांमधून वगैरे काय निघतं की काय कोण असेल खासदार आपला धाराशिव लोकसभा?
कहो दिल से ओमराजे फिर से.
ओमराजे फिरसे. तर काय तुम्ही दादांची जी व्यक्तिगत शैली आहे, मी पण एक दोन वेळेस त्यांना भेटलो आहे, एकदम साधारण राहणीमान, सगळ्यांशी बोलणं म्हणजे आपुलकीनं बोलणं, जवळीकता, फोन उचलणं, कोणीही फोन केला तरी फोन उचलणं. पण आता असे आरोप पण होते त्यांच्यावर की बाबा फक्त फोन उचलणं, जाग टॉमी देणं हे म्हणजे काय खासदाराचं काम आहे का? खासदाराचं काम म्हणजे काय असतं?
अगदी बरोबर. बरोबर.
लोकसभेत प्रखर मुद्दे मांडणे, धाराशिव जिल्ह्याचा पाण्याचा प्रश्न आहे, 21 TMC पाणी मंजूर असून सुद्धा आपलं पाणी आपल्याला मिळालं नाही, त्यासाठी संघर्ष करणे, वेगवेगळे मोठे मोठे बांधकाम आणणे, मोठमोठ्या कंपन्या, उद्योगधंदेसाठी लोकसभेत आवाज उठवणे, तर असा आरोप केला जातो.
हो. बरोबर. मिळत नाही. हा.
तर काय म्हणाल याच्याबद्दल, काय म्हणाल?
हे बघा सर, मला एक म्हणायचं की मी कोणाचं या ठिकाणी नाव घेणार नाही, परंतु गेली 40 ते 45 वर्ष सत्ता तुमच्याकडे होती.
हम्म. हम्म.
त्या सत्तेच्या कालावधीमध्ये असा आमदार किंवा असा खासदार आपल्या धाराशिव जिल्ह्याला भेटलेला नव्हता.
हम्म.
आणि त्या जर तुम्हाला विकासच करायचा तर तुम्ही पक्षांतर केलं कशाला? तुम्ही कुठल्याही पक्षात राहून आज पक्ष विकास करू शकता ना जिल्ह्याचा. बरोबर आहे की फोनवरचा खासदार म्हणतात जाग देणं, टामी देणं हे काय उमदा म्हणजे खासदारांचं काम नाही, अगदी बरोबर आहे. परंतु मला काय म्हणायचं की त्या ठिकाणी खासदार आहे म्हणून फोन केलेलाच नव्हता ना.
हम्म.
कारण की ज्यावेळी खासदार ओमराजे निंबाळकर साहेब मतदान मागण्यासाठी तुमच्या गावामध्ये, माझ्या गावामध्ये आलेत किंवा लोकसभा मतदारसंघामध्ये 18 लाख जनतेपर्यंत पोहोचलेले होते, त्यावेळी ओमदादांनी मी खासदार व्हायचे म्हणून मत द्या म्हणून सांगितलेलंच नव्हतं ना. त्यांनी सांगितलेलं होतं की ओमराजे हा तुमचा मुलगा आहे, तुमचा भाऊ आहे, तुमचा नातू आहे, म्हणून मला मतदान द्या आणि आशीर्वाद रूपी मतदान द्या. आणि ज्यावेळेस तुम्हाला गरज पडेल त्यावेळी तुम्ही मला फोन करा, मी 100% तुमच्या शंकेचं निरसन करण्याचा प्रयत्न करेल. तेच आज ओमदादांनी गेली 5 वर्ष झालं काम केलेलं आहे.
काय एकूणच दादांचं विजन काय आहे धाराशिव जिल्ह्याबद्दल, की बाबा हे दादा म्हणतात की आपल्याला याच्यावर काम करायचं आहे, तुमच्या मीटिंग होत असतील त्यामध्ये काय म्हणतात नाही की बाबा हे हे बदलाव आपल्याला करायचे आहेत, की आपण निवडणूक झाल्यानंतर वगैरे पुढचा विजन काय असेल, अशी काही चर्चा आहे?
सर, तुम्हाला एक गोष्ट मी सांगू इच्छितो. माझं वय वर्ष आज 31 आहे.
हम्म.
बार्शी माझा आजोळ आहे. माझा बार्शीला आजोळी जाण्याचा कायम संबंध येतो किंवा पुण्याला जर जायचं म्हणलं तर बार्शी कुर्डवाडी मार्गे जातो आम्ही. तर बार्शी ते धाराशिव हा रोड किती खराब होता हे तुम्ही आम्ही सगळ्यांनी पाहिलेलं आहे. धाराशिवच्या तर लोकांनी पाहिलाच पाहिलाय, किंवा इतर सुद्धा लोकांनी जे काही कामानिमित्त पुण्यावरून धाराशिवला आलेले आहेत त्यांनी सुद्धा तो रोड काय तो पाहिलेला होता. तो रोड जो आहे तो फक्त आणि फक्त ओमराजेंच्या काळामध्ये झालेला आहे.
नाही, पण इतर गोष्टी म्हणतो मी, बाबा आपल्या जिल्ह्यामध्ये, शहरामध्ये मुख्यतः की हे बदलाव जे मीटिंग्समध्ये वगैरे दादा वारंवार म्हणत असेल की बाबा असं आपण करूयात, की आपण हे हे बदलाव करूयात यानंतर असं.
हा, बरोबर. तर विषय असा आहे की 2019 साली ओमदादा खासदार झालेले होते आणि काही दिवसानंतर, काही महिन्यानंतर लगेच कोरोनाचा पिरियड आला आणि त्या कोरोना पिरियडमध्ये 2 वर्ष सर्व काही ठप्प होतं.
हम्म. हम्म.
ते आपण म्हणजे महाराष्ट्राने संपूर्ण जगाने पाहिलेलं आहे त्यावेळेस.
हम्म.
तर ते 2 ते 3 वर्ष असेच गेले, त्याच्यानंतर राहिले फक्त 2 वर्ष.
हम्म.
मग त्या 2 वर्षामध्ये एकदम गलिच्छ राजकारण झालं, जे की संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिलं, भारतानं पाहिलेलं आहे. तर दादांचं विजन एकच आहे की 21 TMC पाणी आपल्याला मिळालं पाहिजे. त्याचबरोबर आपल्या जिल्ह्यातला जो काही सुशिक्षित बेरोजगार वर्ग आहे त्या सुशिक्षित बेरोजगार वर्गाला कुठेतरी काम मिळालं पाहिजे. ना की हातात पक्षाचा झेंडा, ना की हातामध्ये कुठलं शस्त्र, फक्त त्या हाताला पेन मिळाला पाहिजे. हे ओमदादांचं मेन विजन आहे. आणि दादांची माझी आत्ताच लोकसभेच्या इलेक्शनच्या अगोदर म्हणजे आता ह्या धावपळीमध्ये चर्चा झाली, तर दादांचे प्रयत्न आहेत की IT company धाराशिवमध्ये आणण्याचे दादांचे प्रयत्न खूप प्रगतीपथावरती चालू आहेत. आणि निश्चितच मला असं वाटतं की ओमदादांचा एक स्वभाव मला माहिती आहे, मी 2007 पासून दादांसोबत काम करतोय. तर दादांच्या मनामध्ये एखादी गोष्ट बसली की मला ही गोष्ट करायची, तर दादा ते नक्कीच करतात. त्यामुळं मला असं वाटतं की इथली MIDC जी आहे ती MIDC पण मोठे करण्याचं विजन आहे ओमदादांचं. त्याचबरोबर IT company, त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रकारची प्रोडक्शन लाईन आणि एका फार्मसी कंपनी सोबत पण दादांचं बोलणं झालेलं प्रोडक्शनच.
हम्म.
तर त्यामुळे एखादी फार्मसी कंपनी पण येईल आणि IT company पण येण्याचं, इथं आणण्याचा दादांचा प्रयत्न चालू आहे.
तर एक युवक म्हणून तुम्हाला प्रश्न विचारतो मी, एक युवा आहात. तर काय होतं की बऱ्याच ठिकाणी ग्रामीण भागात किंवा शहरात अशा चर्चा होते की युवकामध्ये चर्चा होते, अरे काय बाबा हे नेते मंडळी असतात वरचेवर, यांचे यांचे संबंध असतात, हेच आमदार हेच खासदार हेच आमदार परत हेच खासदार. युवकांना किंवा ग्रामीण भागातील लोकांना घराणेशाही म्हणा किंवा कुठल्याही पक्षात, सगळ्याच पक्षात असं म्हणतात की तेच तेच असतात, मोठे मोठे लोक, तिथे कार्यकर्त्यांनी फक्त सतरंजाच उचलायच्या, युवकांनी फक्त सतरंजाच उचलायचं आणि असंच फक्त आजन्म कार्यकर्ता म्हणून जगायचं.
थोडक्यात घराणेशाही.
म्हणजे युवकांना संधी देणारं म्हणजे एक वातावरण असं अभ्यासू वातावरण की बाबा शिकलेले लोक पोरं खरोखर ज्याच्याकडे कौशल्य आहे त्यांनी पुढे यावं, केवळ राजकीय वारसा आहे म्हणून त्यांना त्या गोष्टी मिळून जातात. तर याच्याबद्दल एक युवक म्हणून तुम्ही काय विचार करता किंवा तुम्हाला काय वाटतं की बाबा युवकांना खरोखरच कौशल्य असताना स्वतःमध्ये ती कॅपेबिलिटी असताना सुद्धा संधी मिळत नाही?
बरोबर. तर मला या विषयावर असं म्हणायचं की आज ज्यांच्याकडे इंजिनिअरिंगची डिग्री कंप्लीट आहे
हम्म, हम्म.
किंवा ज्यांच्याकडे फार्मसीची मेडिकल फील्डमधली डिग्री कंप्लीट आहे, ते कॅन्डिडेट आज आपलं गाव सोडून पुणे मुंबईला जात आहेत, बेंगलोरला जात आहेत किंवा इकडे संभाजीनगरला जात आहेत, तिथे जाऊन त्यांनी जॉब करतायत. तर असं वाटतं की मला महाराष्ट्राचा आरोग्यमंत्री हा डॉक्टरच असला पाहिजे.
हम्म. हम्म.
महाराष्ट्राचा अवजड मंत्री हा इंजिनियरच असला पाहिजे, किंवा परिवहन मंत्री हा महाराष्ट्राचा इंजिनियर पाहिजे.
ते इंजिनियर.
तर त्या पद्धतीनं राजकारणामध्ये उतरणं काम आहे. आणि राजकारणामध्ये उतरताना 10वी झाली की लगेचच राजकारणात उतरणं हे चुकीचं आहे.
हम्म.
राजकारणामध्ये त्यावेळेसच उतरलं पाहिजे की ज्या वेळेस आपण एज्युकेशनली, आपण इंडिव्हिज्युअली एज्युकेशनली आपण स्ट्रॉंग असू, त्यावेळेस राजकारणात उतरलं गेलं पाहिजे.
हम्म.
आणि राजकारणामध्ये वाव आहे, नाही असं नाही, परंतु आपण झेंडा जो आहे तो झेंडा कुठल्या पक्षाचा घेतोय किंवा तो जो झेंडा घेतोय आपण हातात तो कुठल्या व्यक्तीकडे बघून घेतोय. आता मी झेंडा घेतला ओमदादांच्या हातामध्ये का, तर मी 2007 पासून दादांसोबत काम करतोय. दादांची जीवनशैली असेल किंवा दादांना कुठल्याही प्रकारचं व्यसन नाही, व्यसन आहे ते फक्त एकच व्यायामाचं. तर महाराष्ट्रातले तरुण दादांकडे आज एक दबंग खासदार म्हणून बघतात. एक युवक कसा असला पाहिजे याचं जिथं जागतं उदाहरण म्हणून आज ओमदादांकडे पाहिलं जातं. तर मला असं वाटतं की महाराष्ट्रातल्या प्रत्येक तरुणाने राजकारणात, म्हणजे ज्यांना रस आहे राजकारणामध्ये त्यांनी उतरलं पाहिजे राजकारणामध्ये, एक चान्स घेऊन बघितला पाहिजे. मला काय वाटतं की इथून आपण पुण्याला जातो, मुंबईला जातो, बेंगलोरला जातो, संभाजीनगरला जातो, नागपूरला जातो किंवा हैदराबादला जातो, तिथे आपण एक 20, 25, 30 हजाराचा जॉब करतो. तर राजकारणामध्ये जर आपल्याला सक्सेस व्हायचं असेल ना, तर आपण अगोदरचे जे मोठे राजकारणी आहेत त्यांचं मार्गदर्शन घेतलं पाहिजे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण काम केलं पाहिजे.
दादा, एक महत्वाचा प्रश्न आहे आणि तुमच्याकडनं हा उत्तराचा एक प्रखर उत्तर अपेक्षित आहे मला, की विचारधारा वगैरे जे पक्षीय आयडिओलॉजी बरेच म्हणजे नैतिकता, ही गोष्ट खरोखर म्हणजे तरुणांनी हे मानायला, तरुणांना तर सांगितलं जातं, तत्वज्ञान सांगितलं जातं की विचारधारा सर्वस्व असते, पण ही विचारधारा वरच्या लेवलला कुठे दिसत नाही. नेते मंडळी एका दिवसात पूर्णच्या पूर्ण म्हणजे एका विरोधाला असणाऱ्या विचारधारेत पटकन चटकन इकडून इकडं होतात, कुठल्याही पक्षातले असू दे. म्हणजे तरुणांनी ग्रामीण भागात वगैरे एका रात्रीत, हा एका रात्रीत की बाबा काल हा माणूस ह्याला विरोध करत होता, ह्या विचाराला विरोध करत होता, तर तो अचानक आज इकडे बदलला.
एका रात्रीत घडतंय हे सगळं, एका रात्रीत घडतंय.
मग इथं ग्रामीण किंवा खालच्या दराला लोक आयडिओलॉजीकडे एवढे सक्त आहेत ग्रामीण भागात तर की बाबा मुला मुलांना एकमेकांमध्ये वाद होतात, भांडण होण्याची शक्यता असते की बाबा तू हे मत असं का मांडलं, हा विचार असा का मांडला. तर हे तरुणांनी याच्याकडे कसं कॉम्प्रोमायझेशन कसं करावं याच्यामध्ये की बाबा ठीक आहे आयडिओलॉजीकडे ते तेवढं सिरियस घेत नाही तर आपण का सिरियस घ्यावं, का सिरियस घ्यायला हवं खरोखर विचारधारेला?
तुम्हाला मी या गोष्टीवर एक प्रखर उत्तर देऊ शकतो सर, आणि ते प्रखर उत्तर माझं असं असेल की एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार असतील,
हम्म. हम्म. हम्म.
किंवा ते काल परवा चव्हाण साहेबांनी bjp मध्ये प्रवेश केलेला आहे,
नांदेडचे अशोकराव चव्हाण.
अशोकराव चव्हाण आहेत, तर त्यांनी पक्षप्रवेश केला.
हा.
तर तो पक्षप्रवेश कशामुळे केला हे सबंध महाराष्ट्राला माहिती
तेच म्हणतो ना मी, एवढे म्हणजे तुमची पिढीने पिढी गेली त्यामध्ये एका विचारावर, आणि तुमची समोरचा जो पक्ष आहे तुमच्या विरोधी विचारांचा आहे, आणि तुम्ही इकडे लोक घडवली तशा विचारांची, तुमच्या मागे तशी लोक घडवली, आणि इथं भांडणं विचारधारेच्या अनुषंगाने ग्रामीण भागाला होतात की तू या पक्षाचा आहे, मी ह्या पक्षाचा आहे, लोक विरोध वागतात. आणि तुम्ही एवढ्या मोठ्या पदावर एवढी मोठी भाषणं दिलेली लोक चटकन विचारधारा बदलताय. तर मग एवढे मोठे लोक जर विचारधारा बदलत तर आपण ग्रामीण भागाला इथं का संघर्ष करायचा?
आहे. सर, ह्याचं एक प्रखर उत्तर देऊ शकतो मी तुम्हाला. कदाचित ते उत्तर कुठल्या लेवलपर्यंत त्या उत्तराचा विचार होईल हे सांगता येणार नाही. तुम्ही आत्ता बघितलं असेल, प्रत्येक पक्षामध्ये दोन गट झालेले आहेत.
दोन गट झाले.
एकनाथ शिंदे साहेब, shivsena दोन गट तयार झाले, त्याच्यानंतर Congress मध्ये दोन गट तयार झालेले आहेत, त्याच्यानंतर bjp मध्ये पण गट आहेत.
हम्म.
गटीतटीचं राजकारण bjp मध्ये सुद्धा आहे, राष्ट्रवादीमध्ये सुद्धा आहे. तर आपण एक ठराविक तीनच नेत्यांचा महाराष्ट्रामध्ये विचार करू, एकनाथ शिंदे साहेब, अशोक चव्हाण साहेब आणि अजितदादा पवार.
हम्म. हम्म. हम्म.
ह्यांना गरज काय होती माहिती आहे का, की ह्यांनी अगोदर जे काही भ्रष्टाचार, मी म्हणेल या गोष्टीला, त्यांनी जो काही भ्रष्टाचार केलेला आहे ना, तो भ्रष्टाचार लपवण्यासाठी त्यांनी आज bjp ला साथ दिलेली आहे.
हम्म. हम्म.
एक bjp ना महाराष्ट्रातल्या किंवा भारतातल्या नेत्यांची एक अशी गत करून ठेवलेली आहे, चुप बैठने तो कान काटूंगा. म्हणजे प्रकार असा की तुम्ही bjp त या तर तुमच्या सगळ्या गोष्टी माफ, जर तुम्ही bjp त नाही आला तर तुमच्या पाठीमागे ईडीची चौकशी लावणार. मग आता गाव लेवलला तुम्ही म्हणलात, मला प्रश्न विचारला की गाव लेवलला तरुणा तरुणांमध्ये मतभेद होते, त्यांचे हजारो करोडो कोटीचे प्रॉपर्टीचे त्यांनी काय म्हणतात त्याला की थोडक्यात एक घपळे केलेले आहेत.
हम्म. हम्म.
आपल्याकडे एकरभर जमीन असते फक्त.
नेटकर बोला.
त्यामुळे मला असं वाटतं की आपण आयडॉल जे आहे, प्रत्येक पक्षामध्ये एक आयडॉल असतं, तसं एक आयडॉल तेच धरून युवकांनी चाललं पाहिजे, ना की स्थानिक लेवलला एकमेकांमध्ये वाद केला पाहिजे.
हम्म. नाही, काल परवा माझ्या मित्रासोबत माझी चर्चा होत होती, दोन मित्र होते माझ्यासोबत, की ते दोघांचं एक चर्चा चालू होती, तो एका वेगळ्या गटाचा, हा एका वेगळ्या गटाचा, दोघांमध्ये वाद एवढा झाला की त्याने एकमेकाला खुर्ची सुद्धा उचलली मारायला.
<laughs> सर, याच्यावरती मी
म्हणजे असं होतंय खालच्या लेवलला, म्हणजे एवढे लोक प्रकार आहेत की विचारधारेच्या एखाद्या नेत्याच्या पाठीमागे खंबीरपणे, पण तेच नेते त्यांच्या मागे एवढा जनसमुदाय असतो, तो झटकेपट असं पक्ष बदलतात, विचारधारा बदलतात.
बरोबर
त्यामुळे आता ग्रामीण भागात किंवा तरुणांना असं झालं की हो, ही विचारधारा वगैरे ही काही गोष्ट असते का नसते का, हे उगा असंच असतं.
इथिक्स असतात का नसतात, बरोबर ना?
हा, बरोबर गेले.
तत्वनिष्ठता आहे की कुठे गेली?
तर माझं फक्त युवकांना एकच सांगणं असेल की तत्व जे आहेत किंवा तत्वनिष्ठता जी आहे आणि एकनिष्ठता जी आहे त्याला खूप व्हॅल्यू आहे.
व्हॅल्यू.
सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित नहीं.
पण असं म्हणतात की not for the politicians.
Not for the politicians म्हणणं हे चुकीचं आहे, कारण की येणाऱ्या काही काळामध्ये सर्वांना समजून जाईल किंवा bjp च्या का bjp चे जे काही मोठे मोठे नेते आहेत महाराष्ट्रातले किंवा महाराष्ट्राच्या बाहेरचे, त्यांच्या डोळ्यावरती धूर आहे. तो धूर जनतेनं सारण्याचं काम आता ह्या इलेक्शनमध्ये करेल असं मला वाटतंय. तर इथिक्स आहेत का नाहीत, तत्वनिष्ठता एकनिष्ठता आहे का नाही, हे येणाऱ्या काळात
जनता ठरवेल,
महाराष्ट्रातील जनता ठरवेल नाही, दाखवूनच देईल, दाखवूनच देईल.
दाखवूनच देईल. तर खूप खूप धन्यवाद सर, तुम्ही तुमचा बहुमूल्य वेळ आम्हाला दिलात आणि सोशल युवा पुढारी चॅनलच्या सर्व दर्शकांना आभार.
Thank you. Thank you.
Thank you.